नमस्कार. आपल्याला कोणत्या ना कोणत्या गोष्टीची भीती वाटते आणि ती भीती नंतर एवढी वाढत जाते की आपल्याला तो प्रसंग समोर आला किंवा ती व्यक्ती समोर आली तरी देखील आपण घाबरतो किंवा ती गोष्ट आठवली तरी आपण घाबरतो. आज मी एवढी सोपी टेक्निक तुम्हाला सांगणार आहे का त्याच्या माध्यमातून फक्त 3 मिनिटाच्या आत तुम्ही एकदम रिलॅक्स होणार आहात. ही टेक्निक केल्यानंतर अनेकांना याचा लाभ झालेला आहे, तर तुम्ही देखील ही करून बघा, खूप छान आहे. सर्वात अगोदर आत्ता जो मंत्र लागणार आहे तो मंत्र तुम्हाला ऐकायचा आहे डोळे बंद करून. यम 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 यम. ऐकलात? हा मंत्र तुम्हाला नेहमी बोलायचा आहे. जेव्हा तुम्हाला असं वाटतंय की मला भीती वाटते त्यावेळेला 1 ते 1.5 मिनटं हा मंत्र बोला. त्यानंतर आपलं हृदयचक्र जे आहे, आपल्या हृदयावरती, आपल्या छातीवरती आपल्या टॅपिंग करायचं आहे आणि ॲफर्मेशन द्यायचे आहे. माझ्या मनातून पूर्ण भीती निघून गेलेली आहे, मी निर्भय आहे, मी आनंदी आहे, मला खूप हलकं वाटतं आहे, मी आनंदी आहे, मी आनंदी आहे, मी फिअरलेस आहे, मी फिअरलेस आहे, मी फिअरलेस आहे, मी समाधानी आहे, मी आनंदी आहे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. याच्या माध्यमातून होईल असं का तुमच्या गूढ विशेष त्याच्यापर्यंत पोहोचतील, त्याच्याबद्दलचं जे काही तुमच्या मनामध्ये ॲझ्युम झालेलं आहे, भीती बसलेली आहे किंवा त्रास होतो आहे, हा त्रास पूर्णपणे निघून जाणार आहे. अनेकांना हा उपाय सांगितला, याच्या माध्यमातून आपलं हृदयचक्र जे आहे ते 3 मिनिटांमध्ये व्यवस्थित ॲक्टिव्ह होतं आणि त्याचबरोबर आपल्या हृदयामध्ये जी भीती बसलेली आहे ती भीती देखील मोकळी व्हायला मदत होते. एक सांगतो, गीतेच्या 16व्या अध्यायामध्ये जो पहिला श्लोक आहे तो म्हणजे अभयम सत्वसंशुद्धी, की प्रत्येकाने निर्भय बनणं फार आवश्यक आहे. अतिरिक्त चिंता असेल तर ती काढून टाका, कोणताही त्रास होत असेल तर त्या त्रासाचं सोल्युशन शोधा आणि तो त्रास कमी करा. त्याच्या माध्यमातून आपल्याला खूप जास्त हलकं वाटणार आहे. असे अनेक प्रकारचे मेडिटेशन आहेत की ज्याच्या माध्यमातून आपण आपला त्रास काढून टाकू शकतो आणि त्यापैकी एक मेडिटेशन आहे सोहम हमसा ध्यान. तर हे हिलिंग आहे. दिनांक 12, 13, 14 जून 2024ला रात्री 8 वाजता झूमवरती हे सेशन लाईव्ह होणार आहे. अधिक माहिती ज्यांना हवी असेल त्यांनी ह्या नंबरवरती हाय पाठवा, तुम्हाला त्याची माहिती दिली जाईल. पण असे भरपूर मेडिटेशन असतात की त्याच्या माध्यमातून आपण स्वतःला रिलॅक्स करतो, रिलीफ करतो आणि त्याचबरोबर स्वतःला ऑलवेज हॅपी करतो. तर कोणती भीती काढून टाका, बिंदास जगा, फिअरलेस जगा. एवढंच तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, चॅनलला अजून सबस्क्राईब करण्यासाठी करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.